नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मकर संक्रांतीची मोठी भेट, 6 महिन्याची महागाई भत्ता थकबाकी आणि 53% डीएचा लाभ मिळणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. तर ही बातमी आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता संदर्भात. खरं तर राज्य कर्मचारी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महागाई भत्ता वाढीची वाट पाहत आहेत. तर सध्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% इतका असून यामध्ये आणखी 3 टक्क्यांची वाढ होणे अपेक्षित आहे. दरम्यान आता याच संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. तर मंडळी, केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै 2024 पासून 53% एवढा केला आहे. तर मित्रांनो, याबाबतचा निर्णय हा ऑक्टोबर 2024 मध्ये झालाय, पण ही महागाई भत्ता वाढ जुलै 2024 पासून लागू करण्यात आली होती. तर याआधी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 50% एवढाच होता. तर त्यानुसार आता राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 50% वरून 53% होणे अपेक्षित आहे. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील जुलै महिन्यापासूनच ही वाढ लागू होणे अपेक्षित आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यापासून 53% दराने महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, याबाबतचा निर्णय हा जानेवारी महिन्याच्या अखेरीस घेतला जाणार आहे आणि जानेवारी महिन्याच्या पगारासोबतच राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने डीए वाढीचा आणि महागाई भत्ता थकबाकीचा लाभ मिळणार आहे, असे बोलले जात आहे. तर मित्रांनो, येत्या काही दिवसांनी राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न होणार आहे. तर या बैठकीत याबाबतचा निर्णय होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर नक्कीच फडणवीस सरकारने लवकरच आपल्या मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करून याबाबतचा निर्णय घेतला तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी ही एक मोठी भेट ठरणार आहे. तर मकर संक्रांतीचा पर्व साजरा केला जाणार आहे. तर अशा परिस्थितीत जर निर्णय झाला तर नक्कीच राज्य कर्मचाऱ्यांसाठी मकर संक्रांतीची भेट ठरणार आहे. तर मीडिया रिपोर्टनुसार सरकारने जर येत्या काही दिवसात याबाबतचा निर्णय घेतला तर राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 3% डीए वाढीचा लाभ आणि जुलै ते डिसेंबर या 6 महिन्याच्या कालावधीमधील महागाई भत्ता थकबाकीचा लाभ जानेवारी पेड इन फेब्रुवारी वेतन आणि पेन्शन देयकासोबत देण्यात येणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.